नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री गणेश ऍग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण तूर या पिकावरील पहिल्या फवारणीसाठी लागणारे जे कीटकनाशके, बुरशीनाशके आहेत किंवा टॉनिक आहेत त्या बाबतीत आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तूर फुल अवस्थेत असताना तूर फवारणीसाठी पाने गुंडाळणारे आळे असो किंवा शेंग पोखरणारे आळे असो, त्या आळीच्या नियंत्रणासाठी आपण आदामा कंपनीचे बॅराझाईड 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिश्रण करून आपण त्या ठिकाणी फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर आलिका जे आहे सिजंटा कंपनीचं आलिका, ते 25 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून वापरू शकतो किंवा सेम कंटेंट असलेलं बूस्टर कंपनीचं रेज 25 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला मित्रांनो बुरशीनाशक जे आहे, जर धुळीचं प्रमाण जास्त असेल वातावरणामध्ये तर आपल्याला हेक्झाकॉनाझॉल कंटेंट असलेलं कॉन्टाप प्लस 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारायचं आहे. आणि त्याच्यानंतर जर धुळीचं प्रमाण नसेल तर आपल्याला अँट्राकॉल, साप आणि M45 या तिन्हीपैकी कोणतेही एक बुरशीनाशक त्या ठिकाणी आपल्याला वापरायचे आहे. आणि विद्राव्य खताचा विचार जर आपण केला तर त्या ठिकाणी आपण 12-61-00 हे विद्राव्य खत आपल्याला एक 70 ते 80 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचे. आणि ज्यावेळेस आपण टॉनिकचा विचार करतो तर टॉनिकचा विचार करत असताना आपल्याला टाटा बहार, त्याच्यानंतर सिजंटा कंपनीचं इसाबियन आणि बूम फ्लावर या तिन्हीपैकी कोणतेही एक जे टॉनिक आहे ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला फवारायचं आहे. तर मित्रांनो, पुन्हा तुम्ही एक लक्षात घ्या की ज्यावेळेस आपल्याला फवारणी करायची तर बॅराझाईड, आलिका किंवा रेज या तिन्हीपैकी कोणतंही एक आपल्याला कीटकनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि जे बुरशीनाशक आहे, जर धुळीचं प्रमाण असेल तर कॉन्टॅक्ट प्लस घ्या आणि धुळीचं प्रमाण नसेल तर साप, M45 आणि अँट्राकॉल या तिन्हीपैकी एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे, जे की 25 ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरायचे. आणि विद्राव्य खतं जे आहेत जसं की 12-61-00 हे विद्राव्य खतं आपल्याला 70 ते 80 ग्रॅम 15 लिटर पाण्यात मिक्स करायचे. आणि टॉनिक जे आहे ते टॉनिक टाटा बहार, इसाबियन आणि बूम फ्लावर या तिन्हीपैकी कोणतेही एक टॉनिक घ्यायचं आहे 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी आणि पूर्ण मिश्रण करून व्यवस्थित फवारणी आपल्याला करायची. याचे एकदम उत्तम रिझल्ट आहेत मित्रांनो. धन्यवाद.